आंबेपूर कुर्डूसमध्ये शिवसेनेचा झंझावात. राजा केणींच्या अनुभवामुळे रसिका केणींचा भरघोस मतांनी विजय. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वात शिंदेंच्या शिवसेनेने दमदार कामगिरी करत Alibag तालुक्यात आपले वर्चस्व प्रस्थापित केले आहे. विशेषतः प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या पत्नी रसिका केणी यांनी दणदणीत विजय मिळवत भगवा फडकवला आहे. कित्येक वर्षापासून शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या या मतदारसंघात रसिका केणी यांनी मातब्बर प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करत इतिहास घडवला. या विजयामुळे Alibag तालुक्यात शिवसेनेची ताकद अधिक मजबूत झाल्याचं स्पष्ट झाले असून भारतीय जनता पक्ष आणि शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का बसला आहे. राजाभाई केणी यांच्या प्रदीर्घ राजकीय अनुभवाचा आणि मजबूत जनसंपर्काचा रसिका केणी यांच्या प्रचाराला मोठा फायदा झाला. मतदारांनीही त्यांच्यावर विश्वास दाखवत भरघोस मते देऊन त्यांना विजयी केले. Alibag तालुक्यात शेकापला एकामागोमाग एक धक्के बसत असताना आंबेपूर कुरडूस या महत्त्वाच्या गटातील पराभव त्यांच्यासाठी विशेष धक्कादायक ठरला. महायुतीतील मित्रपक्ष असूनही भाजपने दिलेले आव्हान रसिका केणी यांच्या झंझावातापुढे टिकू शकले नाही. या विजयामुळे ShivSena कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले असून आगामी राजकारणात शिंदे गटाची ताकद आणखी वाढणार असल्याची चर्चा रंगली आहे. विजयानंतर आंबेपूर कुर्डूस विभागात भव्य विजयी रॅली काढण्यात आली. पेझारीपासून सुरू झालेली ही रॅली नवेनगर, श्रीगाव, मेढेखार, कुसुंबळे, हेमनगर, कुर्डूस, चिखली आणि सांबरीपर्यंत पोहोचली. ठिकठिकाणी ग्रामस्थ, महिला आणि तरुणांनी औक्षण करत स्वागत केले, तर फटाक्यांची आतषबाजी आणि गुलाल उधळत जल्लोष साजरा करण्यात आला.
खरंच छान वाटतंय, खूप आनंद वाटतोय. 2 दिवस खूप धडधड धडधड एकदम घाबरून गेले होते की काय जनता कोणाला कौल देईल, पण माझ्या गोरगरीब जनतेने एका घराणेशाहीचा नाश केलाय आणि एका गरीब कुटुंबातील मुलाच्या कामावर खुश होऊन, म्हणजे राजा केणी एक विकास पुरुष याच्यावर विश्वास ठेवून तो आज माझ्या गळ्यात ही विजयाची माळ घातलेली आहे. त्याच्यामुळे हा विजय मी सगळ्यासाठी, सगळ्या म्हणजे गरीब गोरगरीब जनतेसाठी मी हा अर्पण करत आहे.
आंबेपूर ZillaParishad मतदारसंघातील सर्व जनतेने, मायबाप जनता, महिला यांनी जो आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला या भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल, या मतदारसंघातल्या तिन्ही सीट, त्याबद्दल हा विजय हा या आंबेपूर ZillaParishad मतदारसंघातील सर्व जनतेचा विजय आहे. त्यामुळे या विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही या ZillaParishad मतदारसंघामध्ये काम करत होतो. निवडणुकीचा प्रचाराला सामोरे जात असताना लोकांनी आणि जनतेने सर्व जो विकासाच्या मुद्द्यावर जो आमच्यावर विश्वास ठेवला, त्या विश्वासाला कुठेही आम्ही तडा जाऊन देणार नाही. नवीन येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त विकास प्रत्येक गावामध्ये, वाडी वस्तीमध्ये करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असेल.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार न्यूज चॅनल.